तर आपल्या सर्वांचं स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर हा माझा फर्स्ट व्हिडिओ आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण खेळणार आहोत उन्हाळ्यातील खेळ म्हणजे कॅरम. खूप खूप जास्त ऊन पडलं होतं बाहेर आणि वाजलेले दुपारच्या 12. तर माझे मित्र आले होते माझ्या घरी. हा होता मंगेश आणि समोर जो बसला आहे तो आहे शाहरुख आणि मी व्हिडिओ बनवत आहे जो की आहे टिकू. तर आम्ही गेम स्टार्ट केला सुरुवातीला.
ये टॉप का प्लेयर खेल रहा है ऐसा म्हण, टॉप का वर्ल्ड का कॅरम प्लेयर.
ओ हो हो हो. तर मंगेशने गेमची सुरुवात केली आहे, असं आहे ना?
हाँ.
तर मी फर्स्ट आहे.
होय.
तर इथं टिकूला पहिले निघली आहे संगती. अरे टिकू ही कुठं आलाय? मंगेश की बारी. ओ मंगेश, Pro player Mangesh.
थांब थांब.
Pro player.
अरे लगा लगा लगा, प्रो प्लेअर.
नाद करताय का माझा?
डबल खेळतोय लागा तो. ए एवढ्या जोरात.
मग
तर आता माझी वारी. मला तर काही येत नाही. ए हे हे नाही खेळलोय पण एवढं कुठलं क्लिअर येत आहे.
तू कधी कॅरम खेळला नाही?
अरे मंगेशी भारी असेल बरं, जाऊ दे आता. असं उलट फिरव. प्रो प्लेअर की वारी.
आता येत नाही, रोज रोज खेळायला येतो थोड्याफार.
असं तर चालतंय ना.
नाही नाही, तसं नसतं खेळायचं काय.
आता टिकूची वारी. डबल टिकूच असा फिरायला लागलाय, असं फिरायचं होतं. डबल माझी वारी.
कसं झालं? माझे काय येऊन देताय का नाही?
मंगेशची वारी नाही.
त्यातलं सगळं नाही, एकमेकांना झालं ते पुढं.
आता लय काढत असतो.
तू कोंबडी अंडी घालाय आली का तिथं?
हा, आहे.
शूटिंग काढायची.
हे
बघा, कोंबडी अंडी घालाय.
तर यहाँ पर मंगेश की बारी. अरे ओ ओ खेळ मंगेश.
बघा बघा किती जळते पब्लिक माझ्या. कॅरमची राणी सुद्धा
अरे
ठेवा ठेवा.
तर इथं क्वीन कुणाला निघत नव्हते. मंगेशला हो हो लका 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 राणी
10 वर 10.
बिलीव्ह इन कर्मा, ही कर्माची फळं आहेत लोकांना.
बोल खेळ काढो. कुठला बॉटल खाऊ काय अवघड झालंय ना.
यस, कर्माची फळं आहेत हो, बाकी काय नाही.
5 दिवस झाले भरले भरले 20 भरले.
10 12 10.
तू का टपतोय, तुम्हाला काय कळत नाही. अरे माझी राणी काय घ्या, तू का टपायला लागलाय? ओ
तर इथे कॅरमचा फायनल चालू आहे. एकीकडे आहे प्रो प्लेअर टिकू, तर एकीकडे आहे महाप्रो प्लेअर मंगेश. तर मंगेशकडे आता हा लास्ट राऊंड आहे. मंगेशचा 20 20 रुपये होता. मंगेशचा 20 रुपये पण चाललेले दिसतात मंगेशचा. बघा, रिॲक्शन बघा मंगेशची. तर भाऊ, मंगेशला निघतंय का? मंगेशचा गेम प्ले बघा आता कसं धरतंय. तर टिक्कूची वारी. तर टिक्कूने ह्या पर 20 रुपये काढलेत. अरे, 40 रुपये. मंगेशची रिॲक्शन बघा. स्माईल, नाजूक स्माईल. आता टिक्कू. अरे रे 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 रे, प्रो प्लेअर टिक्कू. मला वाटतं इथं टिक्कू आता जिंकणार आहे. आता मंगेश, मंगेश कंगाल, मंगेश कंगाल होताना दिसत आहे.
शेवटचे 10 भावा.
सगळ्यात पहिल्यांदा मी कंगाल झालोय. गेम प्ले बघा. अरे.
काय नव्हतं, हात लावला नव्हता, काय नव्हतं.
चिटिंग. अय, तसा गेम नाही.
10 रुपये आले ते चिडू नका.
तसा नाही. ए नाही नाही नाही, तसं नाही गेम प्ले. जाऊ दे, जाऊ दे.
असे ते गरीब झाले, गरीब झाले.
जाऊ दे, असू दे. असं गरीब आहे म्हणून.
खेळताय का?
टिकूकडे पैसा बघा.
अमिरी देख रहे हो काय अमिरी?
अमेरी श्रीमंती. आपलं मराठी ब्लॉग आहेत ना, श्रीमंती.
कुठली आमरी?
श्रीमती बघू शकताय काय? त्याकडे दाखवा, त्याकड उतार पाहिजे उतार.
मंगेशचा गेम प्ले, pro player reaction पाहू शकता. तर टिकू जितला आहे बरं. बघा आता गेम प्ले.
हा, ते तुझंच आहे मग त्याकडे तुझंच आहे.
चिडते गाईज, गाईज हे चिडायला लागले ती. मी मला पैसे लागले ती.
गाईज,
मगाशी तुला काय नव्हतं म्हणून खेळू सांगितलं.
असा खेळायचा नियम नाही. पहिल्यांदाच असं खेळायचा नियम आहे समोर.
गाईज, बघू शकता तुम्ही किती चिडायचं इकडे चालू आहे. गरीबाला संकटात टाकते ती.
गरीबाला संकटात टाकतात असं म्हणणं आहे मंगेश भाऊंचं. तर टिकू भाव, तर टिकूने यहाँ पर, अरे रे, जितला मंगेश कंगाल.
ओ
Reaction, reaction.
Yes, oh no.
अरे, तर टिकू जितलाय. टिकून सगळ्यांना लुटून किती पैसे कमवलं.
अमीरी देख रहे हो गाइस.
मंगेश, तर तुम्हाला कसं वाटतंय? <laughs>